आपल्यासोबत शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते संजय शिरसाट आहेत. सर, आज उद्धव ठाकरे दिल्लीला गेलेले आहेत, कारण महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची एक महत्त्वपूर्ण मीटिंग जी आहे ती दिल्लीमध्ये होणार आहे. काय एकूण सांगाल, कारण काय सध्याची कंडिशन वाटते तुम्हाला?
मला बैठक वगैरेची काही कल्पना नाही, परंतु माझ्याकडे जी माहिती आहे, उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार देवदर्शनाला गेलेले आहेत. तिथं
देवदर्शनाचं तुम्ही म्हणताय, पण त्या ठिकाणी बैठक होणार आहे.
अहो, बैठक हा विषय वेगळा असतो. खासदाराला भेटणं, बैठक होणं हा एक पार्ट असतो त्यातला. मूळ आम्हाला देवदर्शन करायचे. सोनिया देवी आहे तिथं, राहुल देव आहे तिथं, त्यांचे दर्शन घेतल्यानंतर महाराष्ट्रात जे काही अलबेल होणार आहे, सत्ता परिवर्तन होणार आहे, त्यासाठी त्यांना पहिलं त्यांच्याशी त्यांना त्या पावन करणं किंवा त्यांचा आशीर्वाद घेणे गरजेचं आहे, म्हणून ते कदाचित गेले असावे.
आदित्य ठाकरे सध्या खूप आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत, कारण वरळीमध्ये सध्या आदित्य ठाकरे अनेक ठिकाणी फिरताना बघायला मिळत आहेत, अनेक ठिकाणी उद्घाटन करताना बघायला मिळत आहेत, अनेक ठिकाणी भेट देताना देखील बघायला मिळत आहेत.
मग 5 वर्ष काय करत होते? 5 वर्ष ते वरळी मतदारसंघ कुठं शिफ्ट झालेला नव्हता, तिथंच होता. तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर वरळीमध्ये जाऊन मी काहीतरी मोठं काही काम करतो, काय करतात? भेटीगाठी घेतात म्हणजे काय करताय? काम करण्याची एक पद्धत असते. लोकांशी टच हा कायमस्वरूपी असला पाहिजे. एक दिवसाच्या टचमुळे लोक आपल्याशी होत नसतात, म्हणून त्याची ह्याची काळजी आत्ता करण्यात काय अर्थ आहे? मला वाटतं वरळी मतदारसंघ त्यांच्या हातातून निसटत चालला आहे आणि मग आता आपलं काय हा प्रश्नचिन्ह कदाचित त्यांच्या समोर आहे, म्हणून ते आता भेटी द्यायला सुरुवात केलेली आहे. मतदारसंघाच्या शोधामध्ये आता त्यांना दुसरीकडे जावं लागेल, कारण की स्थानिक कार्यकर्त्याचा विरोध हा वाढत चाललेला आहे.
बरोबर. पण सर, एकीकडे आपण बघितलं तर उद्धव ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी जो मेळावा घेतला होता त्या मेळाव्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं की मुंबई महानगरपालिका ही आपल्या ताब्यात असली पाहिजे, यासाठी मुंबईमध्ये जास्तीत जास्त आमदार जे आहेत ते शिवसेनेचे निवडून आले पाहिजे. याचा अर्थ महाविकास आघाडीमध्ये शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे <coughs> गट आहे तो जास्तीत जास्त जागा मागेल असं वाटतं?
अहो, यांची युती होते का नाही <clears throat> हाच मुळात बेसिक प्रश्न आहे. यांची युती होण्याची शक्यता मुळात कमी आहे. यांना मुंबईच पाहिजे, यांना महाराष्ट्राशी काही घेणं देणं नाही, कारण की सोन्याचं अंड देणारी कोंबडी ज्याला हे म्हणतात, समजतात. आणि मग खऱ्या अर्थानं याच्यावर जर सत्ता आपली असली तर बाकी महाराष्ट्र गेला खड्ड्यात. मग तिकडे शेतकरी मरोत का विद्यार्थी आंदोलन करोत का आरक्षणाचा मुद्दा निघो, त्यांना काही घेणं देणं नाही. मुंबईमध्ये आपली सत्ता जर आली तर आपलं जी काही रोजीरोटी आहे, जे आपल्या टक्केवारीच्या माध्यमातून चालते, ती कंटिन्यू चालेल आणि मग याच्यासाठी ते कुणाशीही कॉम्प्रोमाइज करू शकतात.
पण महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गट मुंबईमध्ये जास्त जागा मागताय आणि त्याच्यामुळे काही आलबेल नाही असं देखील म्हटलं जात आहे.
आलबेल कुठे आहे? काँग्रेस कधी त्यांच्याशी बोलली? आतापर्यंत गेल्या 4 महिन्यामध्ये काँग्रेस कधी त्यांच्या मातोश्री निवासस्थानी गेलेली नाहीये, हे इतरांच्या निवासस्थानी गेलेले आहेत. सिल्वर ओकला हे जात आहेत किंवा जॉईंट पत्रकार परिषद जरी घ्यायची असले तर त्यांना दुसरीकडे घ्यावी लागते. म्हणून काँग्रेसने आताच त्यांच्यापासून चार हात दूर राहण्याचं त्यांचा जो काही प्रयत्न चालले ते ह्यासाठी चाललेले आहेत की त्यांना काँग्रेसला सर्वात जास्त जागा पाहिजेत. लोकसभेमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट ह्या उबाठापेक्षा 100 पटीने जास्त आहे. एक असलेले 13वर गेले तर याचा अर्थ ते 100 पटीने 120 पटीने पुढे ते स्ट्राईक रेट येतो त्यांचा.
बरोबर. पण maharashtra काँग्रेसमध्ये चर्चेमधून हा मुद्दा सुटत नसल्यामुळे दिल्लीला गेले असल्याचं देखील कळतं आहे. दिल्लीला याच कारणास्तव उद्धव ठाकरे गेलेत आणि याच संदर्भात चर्चा होणार आहे की मुंबईमध्ये सर्वाधिक सीट जे आहे ते उद्धव ठाकरे गट निवडू इच्छितो.
हेच सांगितलं मी जे काय बोललो, देवदर्शन हा देवदर्शन हे आहे. स्थानिक काँग्रेस ही उबाठा गटाला मानायला तयार नाहीत, त्यांचं ऐकायला तयार नाहीत. मग आपल्याला आता दिल्ली शहरांचे पाय धरले पाहिजेत, त्यांच्याकडून होकार मिळवून घेतला पाहिजे, यासाठी असलेला हा दौरा आहे. इतरावर नावं ठेवणं किती सोपं असतं हे आता त्यांना कळेल. आता तुम्ही काय करतायत, कुठं गेला तो तुमचा स्वाभिमान, कुठे गेले सर्व? अहो, एक याच्यासाठी 3-3 दिवस दिल्लीमध्ये सहकुटुंब तुम्हाला जावं लागतंय. ही अशी परिस्थिती कधीही शिवसेना प्रमुख हयात असताना आलेली नव्हती ना शिवसेना प्रमुख कधी दिल्लीला गेले.
एकीकडे एकनाथ शिंदे शिवसेना गटाला जे आहे ते गद्दार म्हणून संबोधलं जातं, दुसरीकडे राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हणून वारंवार जे आहे ते उद्धव ठाकरे गटाकडून हिणवलं जात आहे.
बाकीचे सर्व जे पक्ष आहेत ना ते तुच्छ आहेत, हीन आहेत. हे शरद पवारला सुद्धा चोर म्हणायचे. त्यांची भाषणं पहा, शरद पवार एक नंबरचा डाकू आहे, चोर आहे असेच हे म्हणत होते. काँग्रेसला तो वाटेल ते बोलत होते. परंतु जेव्हा सत्तेचा वेळ येते त्या टायमाला आता यांची नीती इतकी भ्रष्ट झालेली आहे, कुणाशीही कॉम्प्रोमाइज करेल परंतु सत्ता द्या, हा सत्तेचा कटोरा घेऊन ते आज दारोदारी जात आहेत ना, ही अवस्था स्वतःचे नीतिमत्ता गमावल्यामुळे झालेली आहे. म्हणून आता हे कुणाला काही बोलत पण स्वतःची अवस्था ना घरका ना घाटका अशी त्यांची झालेली आहे.
पण सर, एकीकडे आपण जर बघतोय तर उद्धव ठाकरे गट जो आहे तो पूर्णपणे अपात्र असल्याचा दावा करत भरत गोगावले यांनी कोर्टात याचिका दाखल केली आहे. मात्र या संदर्भात खरं तर हे सगळं प्रकरण उभं केलं जात आहे कारण हे प्रकरण विलंब या प्रकरणाला लागावा असं ठाकरे गटाकडून सध्या म्हटलं जात आहे.
अहो, तुमच्या बाजूने निर्णय नाही लागला तो कोर्टावर दबाव आहे, याचिका लवकर निकाली लागली नाही तर कोर्टसुद्धा भ्रष्टाचारी आहे, इलेक्शन कमिशनर पैसे घेत आहे. तुम्हाला या राज्यघटनेवर विश्वास मुळात नाही.
प्रत्येक नागरिकाला आपला हक्क मागण्यासाठी कोर्टात जाण्याची संधी आहे. कोर्ट त्यांच्यासाठी निर्माण झालेलं आहे. मग इतर जर कोर्टात गेले तर तुमचं पोटदुखी कशाला पाहिजे? कोर्ट ठरवेल ना त्याची याचिका घ्यायची का फेटाळायची. आता कोर्टाचे निर्णय जर तुम्हीच घ्यायला लागले, कोर्टापेक्षा जर स्वतःला वरिष्ठ समजत असाल तर मला वाटतं हे न्याय व्यवस्थेच्या बरोबर नाही ना. याचा अर्थ तुम्हाला राज्यघटनेवर विश्वासच राहिलेला नाही. तुम्ही कराल ते खरं, बाकी कराल ते सगळं खोटं. ही जी काय तुमची प्रवृत्ती आहे आता ही लोकांना कळालेली आहे. म्हणून यांनी किती आदळआपट केली तरी यांचा पराभव झालेला आहे आणि ते मान्य करण्याची ताकद यांच्यात नाही.
सर, दुसरा एक असा प्रश्न आहे की सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटताना बघायला मिळतो आहे. एकीकडे मराठा आंदोलक जे आहेत ते प्रत्येक राजकीय नेत्याच्या घरी जाऊन भूमिका स्पष्ट करा या हट्टावर आलेले बघायला मिळत आहेत. काल राज ठाकरे यांना देखील या संदर्भात विचारणा करण्यात आली तेव्हा राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं की या सरकारमध्ये तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, तुमच्या तोंडाला पानं पुसण्याची कामं जी आहेत ती सध्या केली जात आहेत. असं राज ठाकरे यांनी
सरकारची भूमिका काय आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि मराठा समाजाला माहिती आहे. सरकारने कुणबीचे अनेक लाखो सर्टिफिकेट दिलेले ते इश्यू केलेले आहेत. सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे आणि ते आजही टिकून ठेवलेलं आहे. म्हणून सरकारची भूमिका स्पष्ट आहे. कोणी काही जरी बोललं तर सरकारने आपली बाजू, आपलं मत स्पष्टपणे मांडलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावू देता आम्ही हे सर्व करणार आहोत. परंतु इतर राजकीय पक्षाचे जे नेते आहेत ते आपली भूमिका स्पष्ट करत नाही. त्यांना असं वाटतं की यांच्यामध्ये भांडणं लागावेत आणि आपली पोळी भाजून घ्यावी. म्हणून आज जे आंदोलन करते प्रत्येकाच्या घरी किंवा त्यांच्या बंगल्यावर जात आहेत ते त्यांची भूमिका काय आहे हे स्पष्ट करा असं त्यांची जी मागणी आहे तर निश्चित त्यांचं आम्ही स्वागत करतो. उद्या मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा बंगल्यावर जाणार असं कळालंय, निश्चित त्यांना भेटू आम्ही, आमची भूमिका सांगू.
पण राज ठाकरे यांनी असं म्हटलंय की सध्या तुमची माती भडकवली जात आहे, निवडणुकांसाठी तुमचा वापर केला जातोय.
आता राज ठाकरे काय बोलले हा त्यांचा वैयक्तिक मत होता. आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. मग कोणता नेता काय बोलतो यापेक्षा आम्ही आमची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यांची भूमिका त्यांनी मांडावी, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत.
त्यांनी शरद पवारांवर पण ताशेरे ओढले. त्यांनी असं म्हटलंय की ही गोष्ट शरद पवार यांना माहीत असून देखील त्यांनी केंद्रामध्ये का मांडली नाही.
शरद पवारांना कधी भांडणं लावायचे असतात, भांडणं मिटवायचे नसतात. त्यांचा इतिहासच तसा आहे. म्हणून शरद पवारच्या वर कोणी विश्वास ठेवेल असं महाराष्ट्रात एकही माणूस सापडणार नाही. शरद पवार आज बोलले ते सगळं अरे नाही करेक्ट आहे, एकदा बोलले ते कधी पलटणार नाही असं कधीच नसतं. म्हणून त्यांच्या शब्दावर कोणाचा विश्वास नसतो. आणि शरद पवारला महाराष्ट्रामध्ये त्यांच्या याच्यानुसार हे अशांतता इथं नांदावी, इथं भांडणं व्हावेत, एकमेकाचे डोके फोडली जावेत, ही त्यांची स्वतःची असलेली मनोमन इच्छा आहे आणि ती आम्ही पूर्ण होऊ देणार नाही.
सर, एक वेगळा प्रश्न विचारते. सध्या विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत आणि अशामध्ये शिवसेनेतर्फे सर्वेक्षण केलं गेलेलं आहे असं देखील कळतं आहे. तर हे सर्वेक्षण कशा पद्धतीनं झालेलं आहे, किती टप्प्यांमध्ये झालं आहे?
बघ, आम्ही सर्वेक्षण जे केलेले आहे त्याचे आमचे एक वेगळे 2-3 टीम आहेत. जसा तुम्ही ओपिनियन पोल देता त्या पद्धतीने प्रत्येकाच्या सर्व कॉमन माणसाचं मत जाणून घेणे. दुसरा पार्ट असतो की त्या असलेल्या पदाधिकारी किंवा तिथलचा असलेला संभाव्य उमेदवार याची त्या मतदारसंघामध्ये असलेली जी काही त्याला स्टेप म्हणता येईल किंवा ज्याला त्याला निवडून यांची पात्रता ती तपासली जाते. आणि तिसरं जे महत्त्वाचं आहे की एकंदरीत तिथलचा राजकीय इतर पक्षाच्या राजकीय याची भूमिका काय किंवा त्यांचं असलेलं अस्तित्व किती, या तीन टप्प्यात ह्या सगळ्या सर्वे होत असतात. आणि ह्या तिन्ही टप्प्याचा अभ्यास करून मग तिथलचे जे काही उमेदवार असतात त्याची निवड करण्याचा अधिकार जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला ते त्याच्यावर निर्णय घेतात. हे एक प्रोसेसचा आमची एक भाग आहे.
पण एकूणच या सर्वेक्षणामध्ये 135 जागांवर शिवसेना अनुकूल असल्याचं देखील माहिती सध्या मिळते आहे, ती कितपत खरी आहे?
बघ, आम्ही केलेलं सर्वे आहे, आम्हाला किती जागा आमच्या पॉझिटिव्ह झाल्या त्याचा आणखीन पूर्णपणे आणखीन डाटा आमच्यासमोर आलेला नाही आहे, तो पुढच्या आठवड्यामध्ये सर्व क्लिअर होईल. मग त्याच आठवड्यामध्ये जेव्हा बोलणी करायला बसतील हे तिन्ही नेते, त्या टायमाला शिंदे साहेब आपली भूमिका मांडतील.
पण 100 पेक्षा जास्त जागांवर शिवसेना अनुकूल आहे की अजून त्यासाठी प्रयत्न करावे लागतील?
नाही, आता त्याची सगळी आमच्याकडे माहिती आहे, आज ती उघड करण्यात अर्थ नाही आहे. शिंदे साहेब निश्चितच या युतीच्या बोलणीच्या टायमाला त्यांनी बोललेलं, त्यांनी केलेली मागणी ती ऑथेंटिक असेल आणि त्याला ते कसे ते जागा किती मिळतील हे त्यावेळेला कळेल.
मनसेनं आपले 2 उमेदवार घोषित केलेले आहेत, कारण उशीर झाल्यामुळे काय होतं याचा परिणाम जो आहे तो लोकसभेला प्रत्येकानेच अनुभवलेला आहे. तर शिवसेना आपल्या उमेदवारांची घोषणा कधीपर्यंत करू शकते आणि महायुतीतील नेते बैठकीला कधीपर्यंत बसू शकतील जेणेकरून उशीर होईल?
15 ऑगस्ट नंतर अनेक उमेदवाराची घोषणेची शक्यता आहे, 15 ऑगस्टच्या नंतर, कारण का आता ह्या 15 ऑगस्टपर्यंत हे सर्व कार्यक्रम किंवा असलेलं बजेटचे काही प्रोव्हिजन्स, असलेला निधी वाटप, असलेल्या योजनेवरचा खर्च, या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण झाल्यानंतर ह्या युतीची बोलणी होईल. 15 ऑगस्ट नंतर ह्या याद्या म्हणजे 30 ऑगस्टच्या दरम्यान काही लोकांची याद्या नावं डिक्लेअर केल्या जातील किंवा त्यांना कामाला लागायचा संदेश दिला जाईल.
साधारण किती नावांची घोषणा शिवसेनेमध्ये होऊ शकते जेणेकरून उमेदवार जे आहेत ते आपल्या प्रचाराला लागतील?
नाही, आज तो फिक्स आकडा देता येणार नाही, आता तो फिक्स आकडा देता येणार नाही. फिक्स आकडा देणं म्हणजे अतिघाई करणं होईल, परंतु निश्चितच ज्या ज्या काही ज्याच्यामध्ये डिस्प्यूटच नाही, जे स्टँडिंग आमदार आहेत त्याच्या जागेमध्ये मॅक्झिमम कुठं डिस्प्यूट येणार नाही असं मला वाटतं, म्हणून त्या जागेला थोडंसं प्राधान्य दिलं जाईल. त्यानंतर युतीमध्ये येणाऱ्या जागा त्यावर सेकंड टप्प्यामध्ये त्या नावाची घोषणा केली जाईल.
एक शेवटचा प्रश्न विचारते, मनोज जरांगे पाटील म्हणाले की आम्हाला न्याय हवा असेल तर आम्हाला सत्तेत यावं लागेल.
सत्ता हा एक मार्ग आहे. सत्तेमध्ये आल्यानंतर आपल्याला एखादा निर्णय घेण्यासाठी काय करावं लागतं याची जाणीवसुद्धा होते आणि अडचणी किती येतात याची कल्पनासुद्धा येते. म्हणून मला तरी वाटतं की सत्तेमध्ये आलंच पाहिजे. सत्तेमध्ये या, सामील व्हा आणि सत्ता राबवताना किंवा सत्ता चालवताना किती अडचणी येतात त्या अडचणीचा डोंगर पार करून एखादा जर निर्णय घ्यायचा असेल तर काय त्रास सहन करावा लागतो याची सुद्धा जाणीव होईल. आणि मला वाटतं ही आनंदाची गोष्ट आहे, आम्ही त्यांचं welcome करतो.
तुम्ही म्हणालात सत्तेमध्ये या आणि सामील व्हा, म्हणजे तुम्ही आमंत्रण देताय?
सत्ता आता आमची सत्ता आज सत्ता आमचीच आहे ना. आता त्यांनी कोणत्या अँगलनी म्हणलं मला माहीत नाही, परंतु सत्तेमध्ये आलं पाहिजे हे जे त्यांचं धोरण आहे, निश्चित त्यांनी सत्तेमध्ये गेलं पाहिजे. मग कधी आणि केव्हा हा निर्णय त्यांचा आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की या ठिकाणी संजय शिरसाट यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केलेली आहे, अनेक स्पष्टीकरणही दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माती भडकवण्याचं काम जे आहे ते सध्या शरद पवार करतायत. तर दुसरीकडे त्यांनी हेही म्हटलेलं आहे की 15 ऑगस्टच्या नंतर महत्त्वाच्या उमेदवारांची घोषणा जी आहे ती शिवसेनेतर्फे केली जाऊ शकते. कॅमेरा पर्सन अरविंद वैदेही काणेकर, saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.